माझं नाव दीपक सापते. आज आलेलो आहे मी तळवडे येथे. तर इथं सरांना खूप छान रिझल्ट आलेला आहे. तर आपण सरांच्या तोंडून ऐकू की त्यांना आपल्या प्रोडक्टचा काय रिझल्ट आलेला आहे. तर सांगा तुम्ही सर 2 मिनिटांमध्ये.
मी एक्स शिवाजी राजमाने आणि मी हे औषध गोळ्याचा उपचार 3 महिन्यापासून करत आहे. माझ्या गुडघ्याचा फार मोठा त्रास होता. मी असं माझे एक मित्र आहेत बुक्तर म्हणून, त्यांनी मला सांगितले की सर, आम्ही एक असं असं तुम्हाला ट्रीटमेंट देऊ, त्याच्यावर तुमचा काय परिणाम होतो ते 5-6 महिन्यात तुम्हाला कळेल. पण त्याचा परिणाम मला असा भेटला, माझ्या गुडघ्याचाही परिणाम व्यवस्थित निघाला. आणि माझ्या सर्वात मोठी गोष्टमध्ये मी 5-6 वर्षापासून चष्मा वापरत होतो, तो चष्मा वापरायचा माझा बंद झालेला आहे. तर हा जो ट्रीटमेंट मी घेतोय याचा ट्रीटमेंटचा व्यवस्थित रिझल्ट लागेल म्हणून मी तुम्हाला पण सांगतो की ट्रीटमेंट झाडबुटीचंच घेणं हे गरजेचं आहे. आपल्या शरीराला कमर दुखणं, गुडघा दुखणं किंवा डोळ्याला कुठून कोणता परिणाम येईल ते काय सांगता येत नाही. जे ह्याच्यावरले जे डॉक्टर सांगतात आणि ते इंग्लिश जे दवा जे डॉक्टर आहेत ती त्याच्यावर मला परिणाम आला नाही, पण ह्याच्यावर मला परिणाम आलेला आहे.